नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पाच एप्रिल पाहूयात की सहा ते नऊ एप्रिल दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील. राज्यात मेघगर्जना, वादळी वारा आणि सोबत गारपिटीची शक्यता हवामान खात्याकडून सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. तर कोणत्या दिवशी कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचे इशारे आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे अपडेट्स पाहिजे असेल तर येणाऱ्या दिवसामध्ये जेव्हा पाऊस किंवा गारपीटीची शक्यता बनेल ते आपण तालुका निहाय सांगू की पुढील तीन चार तासात कोणत्या ठिकाणी, सायंकाळच्या व्हिडिओमध्ये सांगू की रात्री कुठे पाऊस पडेल, कोणत्या तालुक्यात पडेल. तर ते जर पाहायचं असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. पण त्या अगोदर आज जर पाहिलं की आजचं जे काही तापमान होतं, अकोला एक्केचाळीस पूर्णांक आठ, अमरावती चाळीस पूर्णांक सहा, बुलढाणा सदतीस पूर्णांक पाच, ब्रह्मपुरी बेचाळीस, चंद्रपूर बेचाळीस पूर्णांक चार, गडचिरोली एक्केचाळीस पूर्णांक सहा, गोंदिया चाळीस पूर्णांक तीन, नागपूर येथे एक्केचाळीस पूर्णांक चार, त्यानंतर वर्धा बेचाळीस पूर्णांक एक, यवतमाळमध्ये बेचाळीस अंश सेल्सिअस, त्यानंतर अहमदनगर अडतीस पूर्णांक आठ, जळगाव सदतीस पूर्णांक नऊ, त्यानंतर जेऊर बेचाळीस, कोल्हापूर चाळीस पॉईंट दोन या ठिकाणी तापमानात विशेष वाढ झालेली आहे. त्यानंतर महाबळेश्वर तेहतीस पूर्णांक सहा, मालेगाव चाळीस पॉईंट आठ, थोडंसं तापमान घसरलेलं आहे. नाशिक सदतीस पूर्णांक दोन, सांगली एक्केचाळीस, सातारा एकोणचाळीस पूर्णांक सात, तर सोलापूरमध्ये राज्यातील सर्वाधिक त्रेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. यानंतर मराठवाडा विभागात जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर एकोणचाळीस पूर्णांक चार, बीड एक्केचाळीस पूर्णांक पाच, धाराशिव चाळीस पूर्णांक सहा, परभणी एक्केचाळीस पूर्णांक चार, उदगीर चाळीस पूर्णांक एक. त्यानंतर कोकण किनारपट्टी पाहिली तर अलिबाग चौतीस पूर्णांक एक, डहाणू पस्तीस पूर्णांक पाच, हर्णे एकतीस, कुलाबा बत्तीस पॉईंट पाच आणि रत्नागिरी तेहतीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस. तर राज्यात अजूनही उन्हाचा कडाका टिकून आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये मात्र अवकाळी पाऊस जेव्हा सुरू होईल तेव्हा हा उन्हाचा कडाका थोडा कमी होऊन उकाडा वाढण्याची शक्यता आहे आणि गडगडाटी पाऊससुद्धा होईल. सध्या आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर सोलापूर, धाराशिव, लातूर दक्षिणेकडे ढग दाटलेत, पण विशेष पावसाचे हे ढग सध्या तरी म्हणता येणार नाहीत. या व्यतिरिक्त सांगली, सातारा, नगर, त्यानंतर नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर कुठेतरी हलकंसं ढग आहेत, पण हे सुद्धा ढग विशेष मोठ्या पावसाचे नाहीत. म्हणजे राज्यात सध्या तरी पावसाची शक्यता कुठेही नाही. मात्र उद्या वातावरणात बदल आपल्याला जाणवणार आहे आणि जर का स्थानिक पातळीवर ढग निर्मिती झाली तर उद्या नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर जर का स्थानिक ढग तयार झाला तर हलका पाऊस होऊ शकतो. त्यानंतर सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी सुद्धा जर का स्थानिक ढग तयार झाले तर हलका पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठी शक्यता नाही. तसेच अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळचे काही भाग आहेत या ठिकाणी मात्र उद्या वादळी वाऱ्यासह काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे आणि एका ठिकाणी झाले तर हलकी गारपिटीची शक्यता सध्या नाकारता येत नाही. पण उद्यापासून नंतर सात, आठ, नऊ तारखेला विशेष पाऊस आणि गारपिटीची शक्यता राहणार आहे. या व्यतिरिक्त बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी सुद्धा थोडंसं ढग येतील, पण विशेष पावसाची सध्या तरी शक्यता दिसत नाहीये. बाकी बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये अपडेट देऊच आपण. त्यानंतर जर तापमानाचं पाहिलं की आपण पाऊस आणि गारपीटचा इशारे सुद्धा हवामान विभागाचे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तापमान जर पाहिलं तर उद्या थोडंसं राज्यातील तापमान अजून कमी होण्याची शक्यता आहे. फक्त चंद्रपूर, गडचिरोलीचे काही भाग आहेत त्या ठिकाणी तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक, सोलापूरच्या आसपास सुद्धा बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. नांदेड, परभणी बेचाळीस अंश सेल्सिअस, अकोला बेचाळीसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे किंवा विदर्भातील बा बरेचसे भाग चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहतील. तर मध्य महाराष्ट्रात तापमानात घट पाहायला मिळू शकते, कारण पश्चिमेकडून वाहणारे वारे लवकर सुरू होतील आणि त्यांचा वेग थोडासा अधिक असल्यामुळे आणि त्यासोबत ढगाळ वातावरण निर्माण होणार असल्यामुळे मध्य महाराष्ट्रात उद्या जे काही तापमान आहे ते थोडंसं कमी होताना दिसतं. मग नाशिक असेल, मालेगाव असेल तर पुणे, सांगली, पुणे साताऱ्याचे भाग असेल, तापमानात थोडीशी घट पाहायला मिळेल. सांगलीमध्ये सुद्धा तापमान एकोणचाळीस चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. कोल्हापूर एकोणचाळीस चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहू शकते. बाकी मराठवाड्याचे पश्चिमेकडील भाग आहेत या ठिकाणी तापमान अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास, कोकण किनारपट्टीला चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास आणि अंतर्गत भागांमध्ये तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळण्याची शक्यता आहे. यानंतर जर आपण पाहिलं की पुढील चार दिवसामध्ये हवामान विभागाच्या अंदाजानुसार कसा पाऊस राहील, तर उद्यासाठी अमरावती आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर नांदेडमध्ये उष्ण रात्र राहण्याचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. सोबतच उद्यासाठी लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा मग गडगडाट होण्याची शक्यता तुर्तास हवामान खात्याने वर्तवलेली आहे. यामध्ये बदल होऊ शकतो. यानंतर सात एप्रिलचं जर पाहिलं तर सात एप्रिलला विशेषतः वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने गडगडाटासह पाऊस किंवा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस सोबत गारपीट होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नांदेडमध्येही सात तारखेसाठी गारपिटीचा येलो अलर्ट हवामान खात्यातर्फे देण्यात आलेला आहे. त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट सात तारखेसाठी दिलेला आहे. यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतात, ते आपण येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा कळवू, उद्यासुद्धा अपडेट देऊ. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान खात्यातर्फे देण्यात आलेली आहे. उर्वरित जिल्ह्यात पावसाचे इशारे नाहीत, मात्र बुलढाणा, अकोला, अमरावतीकडे हलका पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
त्यानंतर आठ तारखेचा इशारे पाहिले तर आठ तारखेला राज्यातील बऱ्याच ठिकाणी पाऊस आणि गारपिटीचा धोका आहे. तर अमरावती, वर्धा, चंद्रपूर या तीन जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. सोबतच नांदेड, हिंगोली आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने गारपिटीचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, लातूर, परभणी, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. तसे तसेच चुका भाग आहे राहिलेला नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने आठ तारखेसाठी हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. यानंतर जर आपण नऊ तारखेचा अंदाज पाहिला की नऊ तारखेला हवामान विभागाचे काय अंदाज आहेत, तर भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नगर, पुणे आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसहित तसेच सोसाट्याच्या वाऱ्यासहित हलका मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. त्यानंतर कोल्हापूर, सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने नऊ तारखेसाठी हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. इतर जिल्ह्यांमध्ये विशेष पावसाचे इशारे नाहीत. या अपडेट्समध्ये थोडेफार बदल येणाऱ्या दिवसामध्ये होतील. ते बदल जाणून घ्यायचे असतील, तालुकाने हा अंदाज पाहायचा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहा आणि ही माहिती इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा.